मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडून मुंबई गोवा महामार्गाची पाहणी. गेली अनेक वर्षे रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम मागील वर्षापासून वेगाने सुरू झाले आहे. या महामार्गाच्या पाहणी आणि अडचणी जाणून घेण्यासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज या महामार्गाची पाहणी केली. यावेळी प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. दुपारी 3:30 वाजता त्यांनी महाड येथून महामार्गाच्या पाहणीला सुरुवात केली. महाड ते कशेडी पाहणी झाल्यानंतर दुपारी 4 वाजता कशेडी बोगद्याची पाहणी केली. बोगद्यातील काही कामे शिल्लक असून हा बोगदा लवकरच सुरू करण्याबाबतचा निर्णय सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी घोषित केला आहे. माजी मंत्री आणि भाजपचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग असताना मागील 2 वर्षे सातत्याने महामार्गाचे काम हे वेगाने होण्यासाठी प्रयत्न केले. कशेडी बोगदा असो की रस्त्यांच्या कामांना त्यांनी वेग दिला. त्यामुळे भाजपचे मंत्री असणारे छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यावर महामार्ग पूर्ण करण्याची विशेष जबाबदारी टाकण्यात आल्याची चर्चा आहे.
गोवा हायवेची पाहणी आणि हे काम अनेक वर्ष रखडलेलं आहे. त्याला अनेक कारणं आहेत, पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सूचना दिल्या की हे काम लवकरात लवकर आपल्याला संपवायचे. लोकांना ज्या अडचणी होत आहेत, प्रामुख्यानं कोकणातली लोक जी मुंबईमध्ये स्थायिक आहेत त्यांना या रस्त्याच्या कामाचा अपूर्णता असल्यामुळं बऱ्याच अडचणींना तोंड द्यायला लागते. काही भाग PWD Maharashtra सरकारकडे आहे, काही भाग NHAIकडे आहे. त्यामुळं दोन्हीचं एक म्हणजे कोऑर्डिनेशन ठेवून लवकरात लवकर हा मुंबई गोवा हायवे पूर्णत्वाला कसा जाईल. दुसरं म्हणजे गणपती आले की बऱ्यापैकी अडचणी किंवा बऱ्यापैकी या रस्त्याची चर्चा होती, कारण कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण जो आहे हा गणपतीचा असतो आणि मुंबईमधले सर्व कोकणातले चाकरमानी जे आहेत ते गावी जायला त्यांची गडबड असते, लगबग असते. त्यामुळे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या रस्त्याची जी अवस्था आहे किंवा जे काय अडचणी आहेत त्याला कोकणवासियांना तोंड द्यायला लागतं. यापूर्वी पण रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतःहून लक्ष घातलं होतं. त्यांनी सुद्धा पूर्ण क्षमतेनं हा हायवे जो आहे हा पूर्ण व्हावा हा प्रयत्न केला. गडकरी साहेबांचं याच्यावर बारकाईनं लक्ष आहे, कारण आज देशामध्ये सगळीकडं गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली मोठमोठे हायवे झाले, मोठमोठे ब्रिजेस झाले, सगळं झालं.
आणि दुर्दैवानं त्यांची पण खंत आहे की हा त्यांच्या राज्यातला हायवे एवढे वर्ष त्याचं काम चालू आहे, ही खंत त्यांची पण आहे. त्यामुळं या सगळ्यांना लवकरात लवकर दोन्ही विभागाचं कोऑर्डिनेशन ठेवून हा रस्ता पूर्ण कसा करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. आणि तशा आम्हाला सक्त सूचना देवेंद्रजी फडणवीस यांच्या आहेत की आपल्याला काही करून हे मार्गी लावायचे आणि त्याची आज पाहणी तेव्हा नेमकं खाली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.